याला धमकाव, त्याच्यावर हल्ला करा, याच्यावर हल्ला करा, अशा पद्धतीने आपला या मतदारसंघामध्ये विकास होतोय आपण बघितलेला आहे. ते सांगतात का आम्ही कर्जत खालापूरचा विकास केलाय. मी खऱ्या अर्थाने सांगेल, ग्रामपंचायतीचा सरपंचाचं सुद्धा एकच काम असतं, नितीन शेठ तुम्ही उपसरपंच आहे, लाईट, पाणी, रस्ता हे तर ग्रामपंचायत सरपंच पण करत असतो. पण खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये अशी कुठली संस्था आणली, शिक्षण संस्था आणली आपल्या मतदारसंघामध्ये माझ्या गरीब आदिवासी लोकांसाठी, माझ्या महिला भगिनींसाठी अशी कुठली आरोग्याची व्यवस्था आणली, माझ्या तरुणांसाठी कुठल्या प्रकारचा रोजगार आणला, माझ्या युवकांसाठी, माझ्या खेळाडूंसाठी कुठल्या प्रकारचं आपण क्रीडा संकुलन आणलं, हे आपल्याला दाखवण्याची आता वेळ आले. लोक तुम्हाला आता तुमचा प्रश्न विचारतील, तुमच्याकडे आता त्याचं उत्तर नाही, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे. कारण खोटं बोलून आमच्या लोकांना तुम्ही प्रवेश करून नक्की घ्याल, पण एखादा पदाधिकारी आमचा निघून जाईल, पण त्याच्याबरोबर असणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि सुधाकर घारेवर प्रेम करणारे माझे कार्यकर्ते कुठे जाणार नाही असं या ठिकाणी मी सांगणार आहे. कारण ते खऱ्या अर्थाने माझ्यावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करतायत. मी माझ्यामध्ये माझ्या पक्षामध्ये आज जे प्रवेश करणार आहेत, मी त्यांना आज या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, पत्रकारांच्या सर्वांच्या मीडिया समोर सांगतोय का तुमच्यावर प्रत्येक तुमच्या सुखाच्या काळात, तुमच्या दुःखाच्या काळात हा सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या बरोबर असेल. तुमच्यावर कुठला अन्याय होणार नाही याची काळजी सुधाकर घारे घेईल. आपण बघितलं असेल, एक आठ दहा दिवसापूर्वी आमचा एक युवक कार्यकर्ता आहे कुमार दिसले, त्याच्यावर सुद्धा असाच अन्याय करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरली आणि त्याला न्याय देण्याचं काम केलं. पुढच्या काळामध्ये माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर असा जर कुठेही जर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरून त्याला न्याय देण्याचं काम करेल. आपण प्रत्येक ठिकाणी बघतोय, माझ्या आदिवासी बांधवांना बोलवतात, त्यांना फसवण्याचं काम करतायत. मागच्या काळामध्ये मला वाटतं टेंभरे ग्रामपंचायतीमधील आमचा हरेश गुडे आहे, संतोष निंदे आहे, प्रमोद पिंगले आहे, आमचा संभाजीदादा गरजेचं आहे आज, तिथं माझ्या आदिवासी बांधवांना बोलवून आणलं आणि सांगितलं, चला चला तुम्हाला घरकुलाची घरकुलं वाटप करायचे आहे. अरे घरकुलं वाटप करायचं म्हणजे घरकुल काय खेळण्यातली घरकुल तुम्ही करणार का त्याला? घरकुल वाटप करणार आहे म्हणताय, त्यांना आणलं, घरकुल वाटप करायला सांगितलं, तुम्हाला घरकुल देतो, असं करतो, आणि त्यांचा प्रवेश करून घेतला. आज पण मी पत्रकार बंधूला सांगतो, तुम्ही त्या वाडीत चला, आमचा संभाजी घर पाठीमागे उभा आहे, त्यांच्या बरोबर जा आणि त्या आदिवासी लोकांच्या बाईट घ्या आणि त्यांना विचारा तुम्हाला कोणी नेलं, कशासाठी बसून नेलं होतं, कसलं आमिष दाखवलं होतं. हे असलं आमिष दाखवून असं खोटं काम करून त्यातून काही होणार नाही. आता येणारी जी निवडणूक आहे ती खऱ्या अर्थाने निवडणूक लोकशाहीच्या माध्यमातून लढा.
ज्याला एक मत जास्त पडेल तो खऱ्या अर्थाने निवडून येईल आणि ह्या मतदारसंघाचा विकास करेल. लोकशाहीमध्ये दडपशाही, हुकुमशाही, दादागिरी ही काय चालणार नाही. दडप विधानसभे विधानसभेची निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्याला लढवायची असेल तर लोकशाहीच्या माध्यमातून लढवा. जो जिता वही सिकंदर. मागच्या काळामध्ये आपल्याला, मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याला लोकांनी जनादेश दिला. पाच वर्षामध्ये तुम्हाला विकास करण्याची संधी दिली, पण तो विकास विशेष समाजाचा नाही केला, तुम्ही जनतेचा नाही केला, तर तुमच्या नातेवाईकाचा विकास करण्याचं काम केलं, तुमच्या घरासमोर सुशोभीकरण करण्याचं काम केलं, तुमच्या रिसॉर्टला बंधारे बांधण्याचं काम केलं, तुमच्या ऑफिस समोर सुशोभीकरण करण्याचं काम केलं. हा विकास जनतेचा विकास नाही. आपण आज पण जर गावात गेलो तर प्रत्येक गावामध्ये माझ्या महिला भगिनी सांगत असतात, भाऊ आमच्याकडे पाण्याची टंचाई आहे. मी एकदा प्रशासनाला विचारणार आहे, सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शंभरहून अधिक गावाला कविताताई आपण आता पण टँकरची व्यवस्था केली का नाही? मग विकास गेला कुठे? मग जर खरा विकास झाला तर माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने पाण्याची व्यवस्था होणं गरजेचं होतं. माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने त्या गावामध्ये रस्ते होणं गरजेचं होतं, त्यांच्या शाळा असेल शाळा होणं गरजेचं होतं. आज पण अनेक गावामध्ये शाळेची अवस्था बघितली असेल, जिल्हा परिषद शाळेचा कुठला पत्रा उडालाय, कुठला दरवाजा तुटलाय, कुठल्या गावात पाणी नाही, अशी परिस्थिती आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारी मंडळी आहेत. नितीन शेठ, आपण खऱ्या अर्थाने आज आमच्यावर विश्वास ठेवलाय. तुम्ही.